खरसुंडी श्री सिद्धनाथ धाकटी जखाई देवी यात्रा धार्मिक व भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील, विटा शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, आटपाडी पंचायत समितीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुखसह परिसरातील गावातून हजारो भाविकांनी देवदर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी 11 वाजता सिद्धनाथ मुख्य मंदिरातून श्रीच्या उत्सव मूर्तीसह पालखीचे शाही थाटात पारंपरिक लवाजम्यासह मानकरी, सेवेकरी भाविकांच्या उत्साहात सिद्धनाथाच्या नावानं चांगभलचा जयघोष करीत मुख्य मंदिरातून प्रस्थान झाले. ठिकठिकाणी मानकरी भाविकांनी श्री पालखीचे स्वागत करून प्रसाद वाटप करण्यात आला. बलवडी घाटजवळ सावकार दऱ्यामध्ये जकाई देवीच्या मंदिरात आगमन झालं. विधिवत पूजा अर्चा, शेजारती, धुपारती, मानपान मानकरी व सेवेकरी यांच्या हस्ते करण्यात आला. या ठिकाणी धार्मिक संगतीचा कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर श्रीची पालखीचे पुन्हा खरसुंडी मंदिराकडे प्रस्थान झालं. यावेळी शाही लवाजम्या, पारंपरिक वाद्यासह मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. रात्री उशिरा पालखी मंदिरात पोहोचली. यावेळी अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यात्रा संयोजक समिती राहुल गुरव, नंदकुमार निचळ, विजयकुमार भांगे, अर्जुन सावकार, किरण पुजारी आणि सर्व सेवेकरी यांनी सुरळीत पार पाडण्यासाठी कष्ट घेतलं. सिद्धनाथ देवस्थानचे अध्यक्ष चंद्रकांत पुजारी, लोकनियुक्त सरपंच धोंडीराम अप्पा इंगवले, देवस्थान व ग्रामपंचायत प्रशासन यांनी भक्तिमय उत्साही वातावरणात आणि निर्विघ्न पार पाडल्याने समाधान व्यक्त केले. Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.